काय सांगणार तुम्ही? आंतरवाली सराटीमध्ये सर्वच बंधू गेलते भेटायला, तिथं पण उपोषण चालू आहे आरक्षणाचा विषयासंदर्भामध्ये, काय नेमकी भूमिका होती तुमची?
नाही नाही आता ओबीसीच्या मुद्द्यावर लक्ष्मणरावजी हाके आणि माळी समाजाचे वाघमारे हे आंतरवाली सराटीमध्ये जो उपोषणाचा विषय त्यांनी लावून धरलेला आहे, गेले चार दिवस झाले त्या उपोषणाला कोणी सरकार दखल घेत नाही, कोणी राजकीय नेता दखल घेत नाही, पुढारी त्याची दखल घेत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसीवर जो अन्याय होण्याचा हेतू या राज्यकर्त्यांनी आणि काही समाजकंटक लोकांनी हा विषय त्यांच्या ताटात माती कालवण्याचा जो विषय घेतलेला आहे त्याला आमचा पूर्ण ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे.
बरं, मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते केंद्राकडे लढला पाहिजे, पण जरांगे पाटील हे राज्य सरकारकडे मागणी करतात, कितपत योग्य आहे तुम्हाला वाटतं?
हो. नाही, आता महाराष्ट्र सरकारने शिफारस करणं गरजेचं असतं. जो बी मुद्दा आहे शासनामध्ये, ज्या जातीचा मुद्दा आहे तो ऑलरेडी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहून ठेवलेला आहे का हा ओबीसीचा एकूण तस एकोणतीस टक्के जो आरक्षण आहे तो ओबीसीला मिळाला पाहिजे आणि त्या एकोणतीस टक्क्यामध्ये जवळजवळ पावणे चारशे जाती आहे आणि त्या जातीचा जर ते त्यांच्या ताटातला घास जर हे मराठा समाज ओढून घेण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यांनी आवर्जून हा विषय त्यांनी घेतलेला आहे की आम्हाला होता होईन ओबीसीमधूनच आम्ही आरक्षण घेऊ आणि आम्ही त्यांना पूर्ण आमच्या पूर्ण ओबीसी बांधवाचा हा विरोध आहे.
तर याविषयी उत्पन्न लढाई लढणार आहे तुम्ही ओबीसी संदर्भामध्ये?
नाही, जोपर्यंत आमच्या ताटातून जर कोणी घेत असेल, हा काही आज आजचा विषय नाही. ओबीसी समाजाला गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून जो मुद्दा ओबीसीना जो घटनेत लिहून दिलेला आहे आरक्षण, ते आज रोजी तुम्ही रद्द करू शकत नाही. तुम्हाला जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर ते तुम्ही सेपरेट घ्या, त्यांची वेगळी तरतूद करा, परंतु आमच्या ओबीसीतून जर तो आमचा आरक्षण घेत असेल तर त्याला आमचा शंभर टक्के सगळ्या जातीचा विरोध आहे. आम्हाला कुठंतरी त्याची झळ पोहोचणार आहे.
आंतरवाली सराटीमधूनच जरांगेला विरोध झाला, काय सांगणार तुम्ही?
नाही, आंतरवाली सराटीतून नाही, पूर्ण महाराष्ट्रातून जरांगेला विरोध आहे. कारण दहा दिवस उपोषण करायचं, चार दिवस बसायचं, चार दिवस उठायचं, आता गेले जवळजवळ पाच ते दहा वेळेस त्यांची हीच भूमिका राहिलेली आहे आणि त्यांचा हेतूच कळत नाही. समाजाचं इकडं दिशाहीन झालेले आहे. मराठा समाज सुद्धा आज गरीब आहे, त्याला त्याला आरक्षण द्या, पण वेगळ्या तरतूद करून त्याला आरक्षण द्या, आमचं असं म्हणणं आहे.
लोकसभेमध्ये कुठेतरी मराठा मतदानाचा फायदा मराठा उमेदवारांना झाला असं
नाही, असं काहीच घडत नाही कधी. आम आम्ही आज तुमचा पूर्ण मराठवाड्यामध्ये आम्ही हे लक्ष करून आहे का इथं तो मंगेश साबळे उभा होता जालना मतदारसंघामध्ये, त्याचा परिणाम जरांगे जरी म्हणला खाली बसा तरी तो बसला नाही, कारण की मराठा समाजाचं आणि त्या साबळ्याचं आणि त्या जरांगेचं कोणीही ऐकलं नाही, त्याच्यामुळं असं म्हणता येणार नाही. ह्या वेळेस देशामध्ये पूर्ण भाजपच्या विरोधातच वातावरण होतं आणि त्याचा फायदा मुस्लिमाला संविधान बदलणार किंवा दलितांचं स सगळं जातीवरचं संविधान बदलल्या जाईल लोक म्हणून लोक भयभीत होऊन त्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केलं.
यावेळी याच्या अगोदर पण भरपूर आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन केलं धनगर समाज आरक्षणाच्या विषय संदर्भामध्ये.
हा
आता पुढची लढाई धनगर आरक्षणा संदर्भामध्ये काय रा- भूमिका राहणार आहे तुमची?
नाही, आता आमचं असं आहे, धनगर समाजाचा हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन ते अडीच कोटी आमचा लोकसंख्या आहे, त्यानुसार आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे, हा आमचा धनगराचा स्पेशल आमचा मागणी आहे आणि ती काही आजची नाही, ती ऑलरेडी आम्हाला मिळालेली आहे. फक्त आम्हाला त्या एस टीचे आरक्षणाची अंमलबजावणी करा असं आमचं धनगर समाजाचं म्हणणं आहे.
आता विधानसभा निवडणुकीवर जवळ येणार आहे, लागणार आहे आता, याच्या अगोदर काही आंदोलन, धरणे आंदोलन, उपोषण होणार आहे का एस टी संदर्भात?
नाही, आम्ही तर आता हा आमचा ओबीसीचा जो लढा आहे हा आणखी आम्ही तीव्र करणार आहे, कारण की आम्हाला जोपर्यंत शासन जर आम्हाला हमी देत नाही, राज्यपाल आम्हाला हमी देत नाही, तोपर्यंत मुख्यमंत्री जोपर्यंत आम्हाला हमी देत नाही तोपर्यंत आमचं उपोषण आणि आंदोलन बंद होणार नाही.
या संदर्भामध्ये शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याला, राज्यपालला भेटणार आहे का?
हो बिलकुल, आम्ही भेटायला काय जाणार, उलट त्यांनी आम्हाला भेटायला यावं. आमचे माणसं तर बसलेले, बिना अन्न पाण्याची ते बसलेले, आज चौथा दिवस आहे.
बरं, जरांगेला शिष्टमंडळ सरकारचे पथक कमिटी भेटायला गेली, तिथूनच जवळ तुमचं आंदोलन चालू होतं, तिथं का गेले नाही सरकारची?
नाही, सरकारला काय आहे, आमची आणखी आमची ती अशी तीव्र आंदोलन करण्याची आमची आज रोजी इच्छा नाही, पण ज्यावेळेस ओबीसीचं पूर्ण देशामध्ये तीव्र आंदोलन चालू होईल, महाराष्ट्र सरकारमध्ये त्याला वेठीस धरल्या जाईल, त्यावेळेस शासनाचे डोळे उघडतील. आज रोजी ते झोपलेले.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास लढाई कशी लढणार?
आमची लढाई तर गावगाव आम्ही रस्ता रोको करू, गावगाव आम्ही सगळ्या ओबीसीला एकत्र करू. आमचा लढा तीव्र असेल. आमचे चोपन्न टक्के लोकसंख्या आहे पूर्ण याच्यामध्ये.
आपलं नाव?
जगन्नाथ रिठे, छत्रपती संभाजीनगर.
चालू आहे आंतरवालीमध्ये उपोषण पण चालू आहे, तुम्ही त्या उपोषण स्थळावर भेट दिली, तुम्ही काय नेमकं तिथं चर्चा झाली तुमची तिथे?
आम्ही आंतरवालीत नाही भेट दिली, आम्ही वडीगोद्रीमध्ये भेट दिली आणि आमचे बंधू नवनाथ आबा वाघमारे व प्राध्यापक लक्ष्मणजी हाके हे गेल्या चार दिवसापासून ते उपोषण करतात. त्याची प्रकृती खालावत चालली.
आणि आमच्या चिकलठाणच्या वतीने धनगर समाज असो, माळी समाज असो, चांभार, कुंभार, वंजारी सर्व अठरा पगड जातीने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे.
स्वस्तिने
बरं, हा आंदोलनाचा रूप आणखी तीव्र होणार आहे का काय? कसं आंदोलन होणार आहे पुढचं?
आंदोलनात जर दाख- सरकारने जर दखल नाही घेतली, या आंदोलनाचे पडसाद समोर विधानसभेचे इलेक्शन आलं त्यात जरूर उमटतील.
याच्या अगोदर पण भरपूर आंदोलन झाले महाराष्ट्रामध्ये, ओबीसीचे मोठ्या मोठ्या सभा झाल्या, त्याच्यातून काय निष्पन्न झालं?
याच्यातून निष्पन्न एवढं झालं का हे सरकार जे मागच्या दरवाजाने जे आरक्षण देत आहे त्यांना हे थांबवण्यात यावं कुठंतरी. हे सरकार दुर्लक्ष करतंय, शिंदे सरकार यांना पाठीशी घालतंय.
विधानसभा विधानसभा जवळ जवळ येणार आहे निवडणुका, काय ओबीसी समाज अं, शिंदे सरकार सोबत राहणार आहे?
ओबीसी समाज असा कोणत्या एका पक्षात बांधलेला नाहीये. ओबीसी हा स्वतंत्र आहे, हा केव्हाही कोणाच्या पाठीमागे जाऊ शकतो. हे कोणत्याही पक्षाचा बांधील नाहीये. जसं मराठा समाजाचे नेते आम्ही मराठा आम्ही मराठा करतात, तसं ओबीसी कधीच म्हणला नाही आम्ही ओबीसी. जो नेता काम करेन त्याच्या पाठीमागे ओबीसी राहील.
पुढची का भूमिका राहणार आहे ओबीसीची?
ओबीसी आता येईलच लक्षात, दोन महिन्यानंतर तुम्हाला कळेलच.
आपलं नाव?
रावसाहेब सोमनाथ गाजरे, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर.